नमस्कार सर्वांना, जय शिवराय आणि welcome to Sunayana vlogs. तर जसं काल तुम्ही बघितलं होतं की गौरी आम्ही घरात घेतल्या, गौरीची तयारी केली, त्यांना नटवलं, सजवलं, त्यांना त्यांच्या जागेवर बसवलं. तर आज आहे हळदी कुंकाचा कार्यक्रम आणि सवाष्ण्या. तर ॲक्च्युली असं झालं, आज मला सकाळी 4 वाजता आईकडे जायचं होतं, पण रात्री भावाकडनं उशिरा आले, 2 वाजले यायला आणि मग सकाळी उठायला उशीर झाला. तर मी आत्ता आईला फोन केला होता की आई मी आत्ता उठली आहे करून. तर आई म्हटली ठीक आहे तू ये बाळा, निवांत ये, काय विषय नाही आहे. मग त्याशिवाय त्यासाठी मी एकदम निवांत झाले. मग मी आंघोळ वगैरे केली, सगळी तयारी वगैरे केली. आता आपल्या राहिली आहे बाप्पाची आरती. बाप्पाची आरती झाली की मीही आईकडे जाणार आहे आता आणि उरलेलं सुरलेलं माझं काय आहे ते काम करणार आहे. आणि दुसरी गोष्ट, आत्तापर्यंत आता आईने काय काय तयारी केली आहे काय काय नाही आता मला तर माहिती नाही आहे, आता गेल्यावर कळेल. आणि काल कारण काय काल काय असं झालं होतं की दादानी पण भरपूर तयारी करून ठेवली होती, त्यामुळे आज माझ्यासाठी थोडंसंच काम असेल मला असं वाटतं. आणि असू दे देवा, मग असं चालली तर आहे मी आता आईकडे, पण पहिल्यांदा बाप्पाची पूजा होईल आपल्या आणि मग मी आईकडे जाणार आहे. तर चला तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आणि आजचा कार्यक्रम बघा. बाय. वैशू काय होते बाळा?
प्लीज
वैशू हे बघा, आईने मस्त आता पोळ्या करायला सुरुवात केलेत. आईची पोळी आमच्या एवढी भारी असते ना, बघा कशी फुगती आता.
माझी नसते ना, जाऊ द्या.
वैशू भांडते माझ्यावर, माझी नसती ना. वैशू तू पोळ्या कर, आत्ता कर आईसारखे. हे बघा आईची मस्त, इतकी मस्त भारी पोळी असते आईची, असली फुगती भारी. आणि खायला तर तुम्ही काय बोलाल, वाह यमी टेस्टी.
ये नाही
आईने सकाळपासून 4 वाजता उठली आहे वैशू आणि आई, आणि सगळा स्वयंपाक केलाय दोघींनी मिळून. मला भरपूर शिव्या घातलेत, शिव्या खाऊन झालेत.
ऑर्डर आहे सांगितलं नाही.
हां आज ऑर्डर होती आणि आईला किती पोळ्यांची ऑर्डर होती वैशू?
40.
40 पोळ्यांची ऑर्डर होती आज आईनी.
20 ताटांची.
अच्छा 20 ताटांची ऑर्डर होती आणि दोघींनी मिळून कंप्लीट केली आणि मी आई ती खायला आली आहे. आता शिव्या खाल्लेत, आता पोळ्या खायच्या. त्या बघा कसली मस्त टम्म फुगली आईची पोळी. बघितलं का कसं असं पाहिजे, पोळ्या अशा झाल्या पाहिजे. काय विचार करा माझी आई किती सुगरण असेल ते.
बाबू आता आई.
मग <laughs>
हा, बरं वाटलं जरा पोटाला.
बरं वाटलं ना? बस थोडा वेळ बस. आमच्या वैशूला त्रास होतोय. हे बघा आमचे बाबा कसे जेवतात ते. बाबा, झालं का जेवण? चांगला झाला का स्वयंपाक? मस्त झाला ना?
जमीन पर खेती करने
आमच्या बाबांना पोळ्यावर जे पोळ्या सोडून आमच्या बाबा सगळं खातात.
सब कुछ छोड़कर चले गए.
है ना बाबा?
बाकी काही नाही.
बाकीचं काही नाही, जे खायचंय तेच खायला मिळत नाही.
यहाँ इंसान कुछ छोड़कर
बाबांचं आता जेवण झालंय, बाबांचं चाललंय. हे बघा, तुम्हाला दाखवते आमच्या गौरींचा साज बघून घ्या. आमच्या भावाने किती छान डेकोरेशन केलंय. काल दादापासून हे सगळं सजवत होता. म्हटलं आपल्या बायकांना जरा टेन्शन नको, त्रास नको, म्हणून त्यांनी सगळं असं सजवलंय मस्तपैकी. बघा आमचे गौऱ्या किती छान सुंदर दिसतात आहेत. इतकं मस्त का नैवेद्य पण झालेलं आहे. आता फक्त सवाष्ण जेवायचंय आणि मग नंतर संध्याकाळचं हळदी कुंकू.